पनवेल महानगरपालिकेचे विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे तसेच माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतलेला आहे. या सर्व घटनेनंतर प्रीतम म्हात्रे व जे एम म्हात्रे कुटुंबीय हे भारतीय जनता पार्टीत जाणार का अशा उलटसुलट चर्चा सुरू आहेत. मात्र या सगळ्या प्रकारानंतर शेतकरी कामगार पक्षाच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. महाविकास आघाडीसोबत असलेला शेतकरी कामगार पक्ष आता महाविकास आघाडीतून बाहेर पडल्यानंतर पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये विरोधी पक्ष नेता म्हणून कोण काम पाहणार अशा उलटसुलट चर्चा सुरू असताना काँग्रेस पनवेल शहराचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील यांनी Ladhvayya Rokhthokला दिलेल्या मुलाखतीत शेतकरी कामगार पक्ष अजून संपूर्ण महाविकास आघाडीतून बाहेर पडला नसल्याची माहिती दिलेली आहे. गेल्या काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे अनेक नेते यांनी जाहीर प्रवेश केला. त्यानंतर शेतकरी कामगार पक्षाचे अजून काही नेते देखील भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चा सुरू आहेत. या सर्व प्रकरणाबाबत सुदाम पाटील यांनी Ladhvayya Rokhthokशी संवाद साधला.
आता पनवेलच्या राजकारणामध्ये जी खळबळ उडालेली आहे, शेतकरी कामगार पक्ष महाविकास आघाडीतनं बाहेर पडलेला आहे आणि आता विरोधी पक्षनेता म्हणून एकमेव काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडे ही सगळी जबाबदारी आलेली आहे. कसं बघताय या राजकारणाकडे, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम अजूनही शेतकरी कामगार पक्ष पूर्णपणे महाविकास आघाडीतून बा बाहेर पडलेला नाही.
हम्म.
हा, शेतकरी कामगार पक्षाच्या अंतर्गत काही नेत्यांचा कल आहे का महाविकास आघाडी सोडून आपण महायुतीकडे जाऊ, परंतु शंभर टक्के त्याला शेतकरी कामगार पक्षाने पाठिंबा दिलेला नाही असा अधिकृत.
हम्म. हम्म.
आणि आपण बघितलं असेल का एकदा पाण्यात जहाज बुडायला लागलं का लोक त्या जहाजातून उड्या मारतात, तर स्वाभाविक आहे सत्ता नाही म्हणून हे सगळे पक्षवाले ज्याला आता प्रत्येकाला काही ना काही आका अपेक्षा आहेत, आकांक्षा आहेत, काही स्वप्न पाहिलेले असतात, त्याच्यामुळं प्रत्येक जण हा सत्तेच्या समीप जायला पाहतोय. त्याच्यामुळं हे नेते जातात, मात्र मतदार किंवा कॉमन मॅन हा जाग्यावर असतो.
हम्म, हम्म, हम्म. प्रीतम म्हात्रे दादा सांगतायत की महाविकास आघाडीने आतापर्यंत आम्हाला विचारात घेतलं नाही किंवा शेतकरी कामगार पक्षाचा फक्त वापर करून घेतला असं देखील सांगितलं जात आहे.
वापर केला कसा, आता कोणाला तरी पक्ष सोडायचा असला हा त्यांचा अंतर्गत पक्षाचा विषय आहे. त्यांना जर खापर फोडायचा असेल तर मग ते मग कसं आहे, कोणाचं जरी अंगावर माती फेकल्याशिवाय आपण स्वच्छ हे सांगू शकत नाही. त्यांना काहीतरी ऑफर आली असेल किंवा त्यांच्यावर दबाव असू शकतो, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्या बाबतीत आता मी काय बोलू शकत नाही.
शेतकरी कामगार पक्ष बाहेर पडल्यानंतर आपल्या महाविकास आघाडीला काय फारसं नुकसान होईल असं वाटतं तुम्हाला साहेब?
बघा, शेवटी सहकारी पक्षातून कोणी बाहेर गेला तर स्वाभाविक मोठा पक्ष छोटा पक्ष का असण्यापेक्षा शेवटी तो महाविकास आघाडीला त्याचा त्रास होईल. पण येणाऱ्या काळामध्ये बघू, बचेंगे तो लढेंगे.
हम्म, हम्म.
शेवटी ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील आणि त्याच्यात तुम्हाला ठाम विश्वास देतो का तिथं महाविकास आघाडी म्हणून आम्ही सोबत राहू.
हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यात समजा अंतर्गत त्यांच्यात काय फूट पडली तरी मी तुम्हाला विश्वास देतो का महाविकास आघाडी म्हणून आम्ही हे सगळं स्वतः एकत्र राहून याच्या महायुतीच्या विरोधात निवडणुका लढू. मी का त्यांचा क्रियाशील सदस्य नाही का पदाधिकारी नाही, त्याच्यामुळं मी हा आकडा सांगू शकत नाही.
हम्म, हम्म, हम्म. पण
परंतु विवेक पाटील साहेबांना मानणारा पक्ष आहे, बाळाराम पाटील साहेबांना मानणारा आहे, काशीनाथ पाटील साहेबांना मानणारा आहे, नारायण गडद शेटना मानणार आहे, जय म्हात्रे साहेबांना मानणार आहे.
हम्म.
त्याच्यामुळं आता प्रत्येकाचे जसे फॉलोअर्स असतात त्या पद्धतीनं तो त्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना घेऊन बाहेर पडू शकतो.
हम्म.
त्यांना काय म्हणजे पद काय दिलेले कबूल केले असतील का पुढं त्यांचं पुनर्वसन काय असेल, शेवटी ज्या पक्षात गेल्यानंतर त्या पक्षाचा नेत्याचा शेवटी उदो उदो करावाच लागेल ना. आणि तुम्ही जर त्यांचा उदो न केला तर मग तुम्हाला ते सांभाळणार नाही.
हम्म.
शेवटी आता प्रत्येक जण बेगजेचं राजकारण करतोय.
बरोबर आहे. काँग्रेस वाढीसाठी साहेब आपले प्रयत्न राहतीलच, म्हणजे काँग्रेस कुठल्याही प्रकारे कमी पडणार नाही, कमी नाही.
बघा बघा आता राहुलजी असतील, खरगेजी असतील, हर्षवर्धन सपकाळ साहेब असतील, वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण, नाना पटोले साहेब किंवा बाकी सगळे नेते मंडळी, विश्वजित कदम, बंटी पाटील पासून सगळे हे आपापल्या परीने, नसीम खान साहेब सगळे काम करत आहेत.
हम्म.
त्याच्यामुळं हे नेते इकडे तिकडे जात असतात, सामान्य जनता ही तशीच उपेक्षित असते आणि जो उपेक्षित घटक आहे त्याच्यासाठी काँग्रेस पक्ष काम करणार आहे.
पण
लवकरच आम्ही संविधान रॅली, सद्भावना रॅली ही संपूर्ण महापालिका क्षेत्रामध्ये आम्ही फिरवणार आहोत लोकांच्यासाठी, जनजागृतीसाठी.
जनजागृती करणे. हो, ओके दादा, thank you दादा, तुम्ही संपर्क साधल्याबद्दल.
ओके.